वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार रामा, कुळाचार रामा, विठोबाचे तुका म्हणे.
कोरेगाव तालुक्याचे लोकप्रिय आणि जनप्रिय आमदार माननीय महेशदादा शिंदे यांचं प्रथम आझादपूर गावच्या सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि सोसायटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. साहेब, तुमचा आणि आमचा परिचय अलीकडच्या काळातला आहे, पण तुमचे ह्या गावातले खंदे समर्थक म्हणून अजित लवळे, महेश करपे यांनी ह्या गावात तुमची संघटना वाढवली, पक्षासाठी ज्यांनी अहोरात्र काम केलं आणि त्यानंतर ते काम आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी बघत होतो. आणि त्यानंतर आम्ही एक निर्णय असा घेतला की विकास जर गावचा करायचा असेल आणि विकासाबरोबर आपल्याला जर जायचं असेल तर एक आणि एकच पर्याय आहे की महेश शिंदे यांना साथ देणे आणि त्यांच्या प्रवाहात सामील होणे. त्या प्रवाहात सामील होताना आमच्या भागातले आमचा युवा नेता निलेश यादव, ज्याने आम्हाला तुमच्यावर आणण्याचं काम केलं, ते आमच्या हनुमानदादा जगदाळे, आमचे परममित्र राजाभाऊ जगदाळे, ही माणसं राजकारणात आमची खूप जुनी माणसं आहेत. मी 40 वर्ष शंकरअण्णावर काम केलं, 20 वर्ष शशिकांत शिंदेच्यावर काम केलं, तालुक्यातली प्रमुख पदावर मी सगळ्या काम केले, पण त्यांच्या काम करण्याची आणि त्यांच्या कार्यकर्त्याची पद्धत थोडी वेगळी होती. त्यामुळे मी इलेक्शनच्या आदल्या दिवशी तुम्हाला सपोर्ट देण्याचा निर्णय घेतला. मला अजित आणि महेश करपे ही लोक आली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही नेते थोडं थांबा आणि आमदार साहेबांच्या बरोबर काम करायला शिका. आणि ह्या दोन लोकांचं मी ऐकून तुम्हाला पूर्ण पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. आणि त्यानंतर गावात 229 मतांना मी प्लस झालो. त्यानंतर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, जे आम्ही सगळे पहिले एकत्र काम करत होतो, लवळे सर, आम्ही आता ह्या सगळ्या ग्रुपनं परत निर्णय घेतला की बाबा एक गाव एक नेता आणि एकच निर्णय. मग आता संपूर्ण आमच्या गावची एकी झाली. आता तुम्ही एक काम करायचे की आमचे मार्गदर्शक जुने नवे त्यांना सगळ्यांना समावेश घ्या आणि गावात जी काय आमचे तुमचे पहिले कार्यकर्ते आताचे कार्यकर्ते यांच्यात मतभेद राहता कामा नये. मतभेद जर राहिले, आमची 1-1.5 महिन्यावर ग्रामपंचायत लागली. इथं आमचे बाळू काका आहेत, एक धडाडीचा कार्यकर्ता आहे. सागर भोसले एक युवा नेता आहे ह्या गावात, कुठंच घाबरत नाही. तुम्ही एक निर्णय सांगा, त्या निर्णयाला तो लगेच 5-50 पोरं गोळा करून येणार. अजित लवळे एक निष्ठ माणूस तुमच्या पार्टीचा आहे, महेश करपेची, की ज्या माणसाने या गावात तुमची पार्टी बांधली. आता यानंतर आपण थोडासा सत्काराचा कार्यक्रम घेऊ इथे आलेल्या आपल्या सगळ्या प्रमुख पाहुण्यांचा. तर प्रथम आणि महेशदादा शिंदे साहेब यांचा सत्कार आपल्या सोसायटीचे चेअरमन निवास कदम यांनी. सर्वांनी टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करावं. बर्गे यांचा सत्कार आझादपूर विकास सोसायटीचे माजी चेअरमन नामदेवजी घोडके यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. नामदेव घोडके बर्गे यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर गाडगे खटाव यांचा सत्कार आझादपूर नगरीचे प्रथम सरपंच थेट जनतेतून ज्यांची निवड झाली ते महेशजी करपे यांनी उत्तम गाडगे यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. संजय उत्तम गाडगे यांचा त्यांनी सत्कार करावा अशी मी विनंती करतो. सत्कार आमच्या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक जवळे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर ज्यांनी आम्हाला हनुमंतदादा जगदाळे कुमटे यांचा सत्कार आझादपूर विकास सोसायटीचे माजी चेअरमन दीपक लवळे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यांनी दशरथ काटे यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. होणार आहेत आझादपूर गावातील ज्या लोकांचे पक्षप्रवेश होणार आहेत, तर त्यांचा या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. सुरेश श्रीरंग लवळे आणि आमदार महेश शिंदे यांच्या गटात जाहीर प्रवेश होत आहे, तरी सर्व ग्रामस्थांनी टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत करावे. निवास दत्तात्रय कदम, नामदेव विठ्ठल गोडके, राजेंद्र शामराव लोळे, संजय पांडुरंग भोसले, बाबुराव आबा शिवतोडे, दीपक रामचंद्र लोळे, दशरथ सोपान काटे, सुरेश दत्तात्रय कदम, प्रशांत रामचंद्र लोळे, अमित विठ्ठल कदम, कल्याण तुकाराम गोडके या सर्व कार्यकर्त्यांनी, हनुमान शंकर शिंदे, हनुमंत रघुनाथ फडतडे या सर्व कार्यकर्त्यांनी पुढे येत आहे. यांचा जाहीर प्रवेश ज्ञानेश्वर भोसले सोसायटीचे सदस्य राऊत, हनुमंत बापूराव शिंदे हो पुढे या. प्रशांत रामचंद्र लोळे. साहेब, फौज मोठी झाली बरं का आता. अजित पुढे या. अमित विठ्ठल कदम, तुम्हाला महिनाभर वरडावं लागलं तेव्हा जागा आली.
दादा आवाज करा ना.
बघा आता कडे कोण राहिले का सांगा. राव नाही कोण. बापूराव कोण राहिले का बघा मागे. या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
आमदार महेशदादा शिंदे ते या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आपण जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो पार पडलेला आहे. आणि या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दर्शवून त्यांच्याच हस्ते आपण
5 मिनिट फक्त साहेब शांत बसा.
आज राहिलेल्या लोकांनी आपल्या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. गेली 2 वर्ष माननीय आमदार हे आपल्या कार्यकर्त्यांच्या जवळ म्हणत होते की सरांना घेऊन या, आज जाऊ उद्या जाऊ, तर आजचा दिवस या ठिकाणी आलेला आहे. मी पण असं ठरवलं की आपण आता या प्रवाहाबरोबर या ठिकाणी आलो आणि आपले जे सगळे कार्यकर्ते आहेत, संपूर्ण सोसायटी, गावातले ग्रामस्थ, हे सगळेजण एकत्र आले तर गावाची एकी होईल आणि संपूर्ण गाव एक छताखाली येईल. ते म्हणजे माननीय आमदार महेशदादा शिंदे यांच्या हाताखाली आणि आपल्या गावाचा सर्वांगीण विकास होईल आणि त्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतलेला आहे. तेव्हा आमच्या गावाच्या समस्या अजून आहेत, नाही असं नाही. आपल्या गावातील जे दत्त मंदिर आहे तिथून पुढचा जो रस्ता आहे त्याच्यावर परिसरांचा.
व्हावं. नंतर पालखी रस्ता आहे वेताळ मंदिर ज्योतिबा मंदिरचा. नंतर ते राजेंद्र भोसल्यापासून, राजेंद्र भोसलेच्या घरापासून शाळेपर्यंत जो रस्ता आहे तो एक आहे. तेव्हा ती कामं मी त्यांच्याकडे आता या निमित्तानं सुचवत आहे. तेव्हा आमचा या ठिकाणी पक्ष प्रवेश करून चांगल्या प्रकारे करून घेतला आणि त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या वतीनं, ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांच्या वतीनं त्या ठिकाणी साहेबांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
एक चांगला कार्यक्रम, इतक्या वर्ष ज्या क्षणाची आम्ही वाट पाहत होतो, हा कार्यक्रम, त्यामध्ये आदरणीय लवळे सर आमच्याकडे यावेत हे मी सदैव, राजूदादा असेल, आमचे युवा नेता अजित लवळे असेल किंवा खडके असतील, जे जुने सगळे इथले प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे खरं तर बोलवून दाखवत होतो. एक चांगलं व्यक्तिमत्व, जे व्यक्तिमत्व कधी कोणाला रुचत नाही, परंतु समाजात काहीतरी चांगलं व्हावं याचा विचार करतं, अशी नेतृत्व आमच्याबरोबर यावीत यासाठी मी सदैव प्रयत्नशील असतो. परंतु तो दिवस आज राजूदादा उजाडला, चांगलं झालं आणि आज कोरेगाव मतदारसंघामध्ये सगळीकडेच तुम्ही पाहताय, जी लोकं चांगली पलीकडे होती त्यांच्या लक्षात आलं की मागच्या 5 वर्षातला विकास आणि मागच्या 50 वर्षातला विकास, हा 5 वर्षातला विकास उजवा तुमच्या नजरेला दिसतो. म्हणून आज मोठ्या संख्येनं सगळे गावाच्या गाव एक होत आहेत. मी प्रथमतः आझादपूरवासियांचं या ठिकाणी खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आज सुरेशदादा लवळे सरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी Nivasrao Kadam chairman, vice chairman Namdevrao Pudke, माजी चेअरमन राजेंद्र लवळे, संजयजी भोसले, बाबुराव शिरतोडे, दीपक लवळे, दशरथ काटे, सुरेशजी कदम, युवा नेता प्रशांत रामचंद्र लवळे, हनुमंतराव शिंदे, हनुमंतराव शिंदे, हनुमंत फडतरे, याचबरोबर सगळेच मान्यवर आज संपूर्ण गावचा या ठिकाणी प्रवेश झाला आणि त्यांचं आज या ठिकाणी मी सहृदयानं आपल्या या संघटनेमध्ये स्वागत करतो आणि त्यांचे खूप आभारी मानतो. आज या कार्यक्रमाला असणारे या विभागाचे नेते, माझे मार्गदर्शक हनुमंतदादा जगदाळे, राजाभाऊ बर्गे, या विभागाचा नेता, युवा नेता आमचा निलेश यादव, माझे बालपणीचे सहकारी आणि सदैव लहानपणापासून माझ्या प्रेम करणारा माझा खटावचे युवा नेते संजय घाडगे, ज्यांचा परवा प्रवेश आपल्या या संघटनेमध्ये झाला, ते निगडीचे नेते दीपकजी जगताप, आमचे सुलतानवाडीचे राहुलदादा बर्गे आणि दत्तात्रय बोडके, समाधान मदने, सर्वच इतर गावातून आलेले आमचे सर्व मान्यवर. आपलं राजकारण इलेक्शन पुरतं मर्यादित नसतंच, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात ठेवलं पाहिजे. मी इलेक्शनमध्ये निवांत असतो, इतर दिवशी जास्त सक्रिय असतो. आज तुम्हाला एक उदाहरण देतो. सकाळी 6 वाजता फोन आला दुधनवाडीच्या सांगता, खूप मोठा हार्ट अटॅक आला होता. एका आमच्या विरोधी पक्षाचे नेते, काहीच करायचं कळत नव्हतं, कुटुंबाला पैसे खिशात नाहीत, काय करायचं. मी सांगितलं न्या त्यांना हॉस्पिटलला, त्या ठिकाणी बाकी सगळी आम्ही आमची सोय करून देऊ. म्हणजे आम्ही राजकारण करत असताना पार्टी डोक्यात असेल, पण जर आमच्या विरोधकात सुद्धा जर अडचणीत असतील आणि जर अशा वेळेला जर त्याला 4-5 लाख रुपये खर्च आहे आणि त्याच्याकडून होणार नसेल, तर त्या काळामध्ये सुद्धा आम्ही आमचे कुटुंबीय, अख्खी पार्टी ही संपूर्ण जनतेच्या पाठीशी उभी असल्याची विचार करतो. आज त्यांचा जीव वाचला, ते आमचे आहेत, विरोधक आहेत, ते काय बघायची गरज नाही. आपण जेवढं करायचं तेवढं करू शकतो. तुम्ही काम पाहिलं आहे कोरोनामधलं, कोरोनासारखी महाभयानक बीमारी होती, त्यामध्ये सुद्धा आपण रुई आझादपूरचं चांगल्या पद्धतीने या भागाची सेवा केली. आज आपल्याला महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे. पूर्वीचे रस्ते, पूर्वीच्या गोष्टी आपण विसरून गेलो. मागच्या 5 वर्षामध्ये आपण प्रचंड विकासाचा गाडा हाकला आणि तुम्ही तो विकास पाहिला. अजूनही या बजेटला आपल्याला चांगले पैसे मिळतील. आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून पण खूप पैसे मिळालेले आहेत. या बजेटला सुमारे 1,500 कोटी रुपये हे आपल्याला झे गटापूर योजनेला मिळालेले आहेत. आमच्यावरती समिती एक कुठली तरी आहे, ती टीका करत फिरत होती इलेक्शनमध्ये. तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात काय काय घातलं, इथलं पाणी तिकडं नेलं, तिकडचं पाणी तिकडं नेलं, खोटं बोलायचं काम केलं. पण मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, त्यांना माहीतच नाही, अभ्यासच केला नाही त्यांनी.
हा जो भाग आहे रामोसवाडीपासून भाड्यापर्यंतचा, जबाबदारीने सांगतो, या भागातलं सिंचन, आता समजा एखाद्याला रेशन द्यायचे, घरात 12 सदस्य आहेत आणि दोघांनाच रेशन कार्डावर रेशन मिळत असेल तर 10 जण वंचित राहतात. लक्षात घ्या. वांगणा योजनेच्या अंतर्गत आझादपूरचं किती टक्के सिंचन आहे रे?
25-30% असेल फक्त.
कुठलं 25%? 100 का किती एकर आहे?
काय
50 का 75 एकर दाखवलं होतं.
गोदावरी यांचा सत्कार आझादपूर नगरीचे युवा नेते सागर राजेंद्र भोसले यांनी त्यांना शाल शिल्प देऊन करावा अशी मी त्यांना विनंती करतो. संपूर्ण गावाचा पक्षप्रवेश झाला असं मी साहेब डिक्लेअर करतो. संपूर्ण गाव झालं इथं.
100%.
100 ठीक आहे, संपूर्ण गाव म्हणजे 100% झालं. यानंतर एकमुखी निर्णय तुम्हाला पाठिंबा द्यायचा झाला आहे. आमच्या गावाला प्रमुख एकच मागणी आहे, आमच्या एखादा रस्ता मागे राहिले, मंदिराचं काम मागे राहिले तरी चालेल, गावाला पाणी आलं पाहिजे. पाणी ही काळाची गरज आहे आणि गावचं जर उत्पन्न आणि इथला शेतकरी, इथला तरुण युवक ह्याच गावात राहिला पाहिजे, त्यासाठी आम्हाला महत्त्वाचं पाणी पाहिजे. दुसरी गोष्ट, या भागात तरुणांच्या हाताला काम जर द्यायचं असेल तर आपल्या तालुक्यात एक MIDC महत्त्वाची पाहिजे. राजाभाऊ, इथला तरुण साहेबांनी मागाशी सांगितलं, इथला तरुण इथं थांबायचं असेल MIDC तुम्ही नंतर करा, पण ह्या भागाला पाणी महत्वाचं द्या. पाणी आलं की आमचा शेतकरी इथं थांबला. त्यानंतर आता मी सर्वांचं आभार मानतो. इथं आलेल्या आमदार साहेबांचे तुमच्या सर्व आभार मानतो.